मान्सून धमाका तीस ते सत्तर टक्क्यांपर्यंत भव्य सूट लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांसाठी आकर्षक आणि दर्जेदार कपडे तर वाटकसली पाहताय विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा येवला रोड कपरगाव अजितदारांनी उल्लेख केला ही गोष्ट खरी आहे की यावेळी विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळी या ठिकाणी आमची महायुती होती आणि महायुतीमध्ये खरं म्हणजे आ, या ठिकाणी आमचे काळेसाहेब हे उमेदवार होते आणि म्हणून आम्ही स्नेहलता ताईंना आणि या ठिकाणी भैयांना बिपीन दादांना सांगितलं आता महायुती आहे त्यामुळे तुम्ही निवडणुका लढू नका आपण आता सगळे या ठिकाणी खऱ्या अर्थानं आपले जे एन सी पीचे उमेदवार आहेत त्यांना आशुतोष काळेसाहेबांना या ठिकाणी मदत करू आणि त्यांनी ती मदत केली आणि आज आपली महायुती भक्कम आहे पण त्याचवेळी आम्हाला याचीही कल्पना आहे की आम्ही ताईंना आणि या ठिकाणी भैयाला हे सांगितलं होतं की तुमचं जे काही राजकीय भवितव्य आहे त्याची काळजी अमित भाई आणि आम्ही घेऊ त्यामुळे आम्ही ते विसरलेलो नाही आणि अमित भाई पण विसरलेले नाही अमित भाईंनी गाडीमध्ये बसलं असताना त्याचा उल्लेख केला की विवेक भैया आणि ताई आपल्याला भेटायला आले होते आणि या सगळ्या गोष्टी आपल्याला पुढे करायच्या आहेत त्यामुळे त्याची काळजी करू नका तुमचं सगळं राजकीय भविष्य उत्तम होईल पण आता एक उत्तम काम तुम्ही केलेलं आहे हे काम अजून मोठं कसं करता येईल हे काम इतरांनाही कसं मदत करता येईल याचा प्रयत्न हा तुम्ही करावा अशा प्रकारची तुम्हाला विनंती करतो पुन्हा एकदा अतिशय मनापासनं शेतकऱ्यांच्या जीवनात आधुनिकता आणण्याचं काम तुम्ही केलेलं आहे खरं म्हणजे नातवानी आजोबासारखं काम केलेलं आहे असं मी म्हणून कारण शंकरराव कोल्हे बीएससी ऍग्रिकल्चर झाल्यानंतर त्यांना फोर्ड फाउंडेशननी शिष्यवृत्ती दिली परदेशात जाऊन शिकले शिकल्यानंतर त्यांनी स्वित्झर्लंडमध्ये मध्ये जाऊन त्या ठिकाणी फॅक्टरी टाकली पण त्यांना आपलं गाव आणि आपले लोक बोलवत होते त्यांना शेती बोलवत होती त्यांना वाटलं शेतीत जाऊन प्रयोग केले पाहिजेत आणि म्हणून इथे येऊन शेतीमध्ये प्रयोग करून हे एवढं मोठं साम्राज्य त्या काळाची आधुनिकता ही शेतीमध्ये आणण्याचं काम त्यांनी केलं आता तोच कित्ता दादांच्या आणि स्नेहलताईंच्या आशीर्वादाने विवेक भैया तुम्ही गिरवलेला आहे म्हणून नक्कीच शंकररावचे आशीर्वाद तुम्हाला या ठिकाणी मिळतील हा विश्वास व्यक्त करतो आणि माझं बोलणं संपवतो जय हिंद जय महाराष्ट्र अमित शहाजी सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था ज्योती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक संस्था, संस्था सहकारी पतसंस्था कोपरगाव गडबड करा समता एसआय पी ची निवड समता पतसंस्थेनं आणली ग्राहकांसाठी समताज एस आय पी आता आठ टक्के फिक्स्ड रिटर्न सह तुम्हाला मिळणार मोठ्या बचतीची संधी समता पतसंस्था टेन्शन नाही रिटर्न्स निवडा व सुरक्षितता वाढवा संपर्क सत्याहत्तर बावीस शून्य एक शून्य दोन बावीस